नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे नरेंद्र मोदी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक मंत्र्यांनी शपथ पण घेतलेली आहे. यावेळचे नरेंद्र मोदी वेगळे आहेत. ज्याप्रमाणे ये राहुल गांधी वो राहुल गांधी नहीं है, अगदी त्याचप्रमाणे ये नरेंद्र मोदी वो नरेंद्र मोदी नहीं है, हे आपल्यापैकी सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहेच. दोनशे चाळीस जागा स्वबळावर भाजपला जिंकता आल्या आणि बत्तीस जागा बहुमतासाठी कमी पडल्या. दोन हजार चौदामध्ये चित्र वेगळं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यापेक्षाही आणखी चांगली अवस्था भाजपची होती. आत्ता मात्र भाजपला बहुमतासाठी अन्य पक्षांवर विसंबून राहावं लागतं आहे आणि त्यामुळे अर्थातच आघाडी सरकार स्थापन झालेलं आहे. हे सरकार हे मोदी सरकार नाही, हे सरकार हे भाजप सरकार नाही, हे सरकार हे एन डी ए सरकार आहे, आघाडी सरकार आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की नितीश कुमार आणि chandrababu naidu हे फार महत्त्वाचे घटक आहेत. चंद्राबाबूंकडे, त्यांच्या तेलुगू देशम पार्टीकडे त्यांचे सोळा खासदार आहेत आणि त्याशिवाय पवन कल्याणचे दोन खासदार आहेत, म्हणजे अठरा खासदार हे तेलुगू देशमकडे आहेत. नितीश कुमारांकडे बारा खासदार आहेत. आता हे अठरा आणि बारा असे तीस खासदार हे फारच निर्णायक आहेत, महत्वाचे आहेत. अपेक्षा अशी होती की मंत्रिमंडळामध्ये या दोन पक्षांना किंवा एकूणच घटक पक्षांना त्या अर्थानं तशा प्रकारच्या तशा प्रकारची खाती मिळतील. प्रत्यक्षात मात्र एकूण खाते वाटप जे काही झालेलं आहे त्याच्यावर पूर्णपणे प्रभाव हा भाजपचा आहे. नितीश कुमार किंवा तेलुगू देसम पार्टी या दोघांनीही त्या अर्थानं काही त्यांना फार वेगळी खाती जी हवी होती तशी काही नाहीत मिळालेली. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये ती मिळतील हा नंतरचा मुद्दा आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तेलुगू देसम पार्टीला एकच पद पाहिजे आहे. बाकी मंत्रिपदांपेक्षा सुद्धा त्यांचा आग्रह एकाच ठिकाणी आहे, that is Lok Sabha speaker, Lok Sabha अध्यक्ष किंवा लोकसभा सभापती हे पद त्यांना हवं आहे. तर लोकसभेचं सभापती पद एवढं का महत्वाचं आहे तेलुगू देसम पार्टीसाठी हे अनेकांना कळत नाहीये. पण तेलुगू देसमला लोकसभेचं सभापती पद हवं आहे आणि सभापती पद घटक पक्षांकडे द्यायला भाजप तयार नाहीये. दोनशे चाळीस आमचे खासदार आहेत आणि तरीही लोकसभेचं सभापती पद हे मात्र तुमच्याकडे हे कसं काय चालेल असं भाजप म्हणतंय. पण खरं म्हणजे या प्रकारचे प्रयोग यापूर्वी पण झालेले आहेत. अगदी आपल्यापैकी सगळ्यांना आठवणारे सभापती हे सोमनाथ चटर्जी, सोमनाथ दा. सोमनाथ दा हे लोकसभेचे सभापती होते जेव्हा कम्युनिस्टांनी मनमोहन सिंग सरकारला बाहेरून पाठिंबा दिलेला होता. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि सोमनाथ दा हे अर्थातच सभापती होते. नंतर भारत अमेरिका आण्विक कराराच्या मुद्द्यावरून कम्युनिस्टांनी पाठिंबा काढून घेतला मनमोहन सिंग सरकारचा. सरकार कोसळेल असं वाटलं, पण विश्वासदर्शक ठराव संमत झाला आणि मनमोहन सिंग सरकार तरलं. तेव्हा सोमनाथ चटर्जींनी सभापती पदाचा राजीनामा द्यावा असा आदेश कम्युनिस्टांनी दिला होता आपल्या या शागिर्दाला किंवा आपल्या आपल्या पक्षातल्या सदस्याला सोमनाथ चटर्जींना. पण सोमनाथ चटर्जी, सोमनाथ दा म्हणजे थोर गृहस्थ, त्यांनी काही ते जुमानलं नाही आणि त्यांनी राजीनामा दिला नाही. तेव्हा तेव्हा सोमनाथ चटर्जींना पक्षातून काढून टाकलं गेलं. पण एनिवे, मुद्दा असा की लोकसभेचं सभापतीपद हे खरं म्हणजे अशा प्रकारे दिलं जातं आणि लोकसभेचं सभापतीपद आम्हाला द्या अशी मागणी आत्ता चंद्राबाबू नायडूंची आहे असं कळतंय आणि भाजपचे विरोध आहे असं पण दिसतंय. आपल्याला आठवत असेल की जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांचं हे सरकार होतं. साधी गोष्ट अशी होती की मुख्यमंत्री जो आहे तो शिवसेनेचे उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण त्या तेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती. एक उपमुख्यमंत्री आणखी वाढवावा, दोन उपमुख्यमंत्री असावेत ज्याप्रमाणे आता आहेत तसे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि एक उपमुख्यमंत्री काँग्रेसचे, अशी मागणी होईल असं वाटलं होतं. पण काँग्रेसनं उपमुख्यमंत्रीपद मागितलं नाही, काँग्रेसनं विधानसभेचं अध्यक्षपद मागितलं. सोनिया गांधींनी हे सांगितलं होतं की काँग्रेसला विधानसभेचं अध्यक्षपद पाहिजे. विधानसभेचं अध्यक्षपद किती महत्वाचं हे त्यावरूनही कळेल. अर्थात जेव्हा विधानसभेच्या अध्यक्षपदाची गरज भासली तेव्हा काँग्रेसकडे विधानसभा अध्यक्षपदावर माणूसच नव्हता, त्यांनी अगोदरच ते पद सोडलेलं होतं. हा मुद्दा वेगळा. काँग्रेसची ही गंमत आहे की त्यांना कळतं बरोबर राजकारण, पण योग्य वेळ जेव्हा येते तेव्हा ते काहीतरी गडबड करतात. नाना पटोले हे विधानसभेचे अध्यक्ष होते, पण जेव्हा गरज होती त्यापूर्वीच नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता. तर जेव्हा सगळा गोंधळ झाला तेव्हा जर नाना पटोले हे विधानसभेचे अध्यक्ष असते तर कदाचित चित्र फार वेगळं असलं असलं असतं. महाविकास आघाडी सरकार कदाचित कोसळू शकलं नसतं, किंवा कोसळलं जरी असतं तरी सुद्धा ती सगळी फूट वगैरे अवैध ठरवणं हे विधानसभा अध्यक्षांना शक्य झालं असतं. पण एनिवे, तो वेगळा मुद्दा. मुद्दा असा आहे की सभागृहाचं अध्यक्षपद हे अतिशय महत्वाचं, विधानसभेचं असो किंवा लोकसभेचं असो, याची जाण ज्याप्रमाणे चंद्राबाबू नायडूंना आहे त्याचप्रमाणे भाजपला सुद्धा आहे. तर भाजपला सभापतीपद सोडायचं नाहीये आणि चंद्राबाबू नायडूंना मात्र ते हवंय असं दिसतंय. बरं, आता गंमत अशी झाली आहे, इंडिया आघाडीनं एक नवीन पवित्रा घेतलेला आहे की पंतप्रधान वगैरे जे आहे ते जाऊ द्या, त्याबद्दल आपण काही बोलायचं नाही, पण लोकसभेचं सभापतीपद मात्र चंद्राबाबूंना द्यायला आम्ही तयार आहोत. आणि समजा भाजप तेलुगू देसमला लोकसभेचं सभापतीपद देत नसेल तर लोकसभेचं सभापतीपद चंद्राबाबूंना देण्यासाठी इंडिया आघाडी तयार आहे, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. तुम्ही भले त्यांच्यासोबत राहा पण आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. लोकसभेच्या सभापतीपदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या बाजूने मतदान करू आणि आम्ही तुम्हाला मत देऊ, पण तुम्ही लोकसभेच्या सभापतीपदाच्या रिंगणामध्ये आपला उमेदवार उभा करा, काळजी करू नका, आम्ही सोबत आहोत.
म्हणजे सभापती पदावरून एवढा गोंधळ, खरं म्हणजे पंतप्रधान पदाच्या अनुषंगाने कधी कोणी बोललं नाही. म्हणजे जेव्हा खरं तर एनडीए आणि इंडिया या दोघांनाही खरं तर सरकार बनवण्याची संधी होती, थोडा जरा काही वेगळ्या प्रकारे गमती जमती झाल्या असत्या आणि थोडे वेगळे डाव टाकले गेले असते तर इंडिया आघाडीला सुद्धा पंतप्रधानपद मिळवणं अगदी अशक्य नव्हतं. आणि त्यामध्ये अर्थातच नितीश कुमार, chandrababu naidu अशी काही मंडळी होती, आणखी बाकीचे काही घटक होते, त्यामुळे कदाचित हे जमू शकलं असतं. पण तेव्हा मात्र आपण सरकार बनवायचं नाही अशी स्वच्छ स्पष्ट भूमिका ही राहुल गांधींनी घेतली, इंडियातल्या घटक पक्षांनी, बाकी सरकारांनी सुद्धा घेतली. खरं म्हणजे ममता बॅनर्जी आणि काही जरा प्रयत्न सुरू होते. हे ममता बॅनर्जींचे खासदार हे एकदम उद्धव ठाकरेंना भेटले होते, काही काही चाललं होतं, सुरू होतं, पण तरी सुद्धा असं काही करायचं नाही असं ठरवलं काँग्रेसनं, असं ठरवलं इंडिया आघाडीनं, आणि ते बरोबर पण होतं. आत्ता सरकार अशा परिस्थितीमध्ये स्थापन करून ते पाडून पुन्हा गोंधळ करण्यापेक्षा थोडंसं थांबणं हे जास्त आवश्यक होतं. तो निर्णय बरोबर होता. पण पंतप्रधान पदाच्या अनुषंगानं जी इंडिया आघाडी बोलत नव्हती ती लोकसभेच्या स्पीकरच्या अनुषंगानं मात्र एकदम बोलू लागलेली आहे. नक्की काय घडतंय, एवढं सभापती पद महत्वाचं का? त्यातली गंमत आहे. त्यातली गंमत अशी आहे की मुळामध्ये मुळामध्ये मजा बघा, म्हणजे chandrababu naidu यांना एकूणच राजकारणाचा फार चांगला अनुभव आहे. त्यांना आंध्र प्रदेशच्या राजकारणाचा अनुभव आहेच, पण त्यांना केंद्रातल्या राजकारणाचा पण अनुभव आहे. त्यांना सभापतीपद का पाहिजे माहितीये? हेच ते chandrababu naidu ज्यांनी आपला सभापती नियुक्त करून आपला सभापती तिथे देऊन अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पाडलं होतं. हे मजा बघा, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार हे एकोणीसशे शहाण्णवला पडलं, सोळा दिवसांमध्ये पडलं. तो विश्वासदर्शक ठरावाला अटल बिहारी वाजपेयींनी तोंडच दिलं नाही. त्यानंतर पुन्हा H D Deve Gowda, I K Gujral हे दोन पंतप्रधान झाले आणि त्याच्यानंतर तेही सरकार पडलं. मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये निवडणुका झाल्या. म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा काँग्रेसचं सरकार गेलं, एकोणीसशे शहाण्णवला त्या अर्थाने काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या पाच वर्षांमध्ये आघाडी सरकार पी व्ही नरसिंहराव यांनी फार उत्तम पद्धतीने चालवलं. हे खरं म्हणजे मी नेहमी सांगत असतो की काँग्रेसचा मूळ स्वभाव स्वभाव काँग्रेसचा जन्मदत्त स्वभाव हा एक स्वतःच्या बळावर सरकार चालवण्याचा आहे. पण जेव्हा वेळ आली तेव्हा आघाडी सरकारांचा प्रयोग यशस्वी केला तोही काँग्रेसनंच. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार हे अटल बिहारी वाजपेयींचं एनडीए सरकार वगळलं. तर अशा प्रकारे आघाडी सरकार पाच वर्ष टिकवणं, पूर्ण टर्म टिकवणं हे फक्त काँग्रेसनं केलेलं आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा असे तीन वेळा आघाडी सरकार काँग्रेसनं चालवलेलं आहे. एनिवे, एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा काँग्रेसला तशा अर्थाने बहुमत मिळेल असं वाटलं नाही, आघाडी म्हणून सुद्धा सत्ता स्थापन करणं शक्य नाही हे लक्षात आलं, तेव्हा बरेच प्रयोग झाले. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी सुरुवातीला, एच डी देवेगौडा त्यानंतर, इंद्रकुमार गुजराल त्यानंतर, हे सगळं कोसळलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लोकसभेची पुन्हा निवडणूक झाली.
आणि ती जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे ब्याऐंशी जागा मिळाल्या, काँग्रेस एकशे एक्केचाळीस जागा मिळाल्या. आता याच्यामध्ये भाजपला भाजप हा सिंगल लार्जेस्ट पार्टी होता, सगळ्यात मोठा पक्ष होता. भाजपला सरकार स्थापन करायचं होतं. यापूर्वीच्या सोळा दिवसांच्या सरकारचा अनुभव होता, पण तरीसुद्धा भाजपनं बऱ्यापैकी मोर्चे बांधणी केली. एन डी एची जमवाजमव झाली आणि दोनशे बहात्तर हा जादुई आकडा जवळपास आता मिळेल असं स्पष्ट झालं. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. प्रमोद महाजन हे तेव्हा फार महत्त्वाचे नेते होते. ही सगळी जुळवाजुळव करण्यामध्ये प्रमोद महाजनांचा वाटा फार मोठा होता आणि प्रमोद महाजनांनी हे सगळं केलं, सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. पण मजा झाली अशी की ए I A D M केच्या जयललिता यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर सरकार अल्पमतामध्ये आलं आणि आता सरकारला विश्वासदर्शक ठरावाला तोंड द्यावं लागणार हे स्पष्ट होतं. तरीही प्रमोद महाजनांनी प्रयत्न केले आणि त्यांना खात्री होती, प्रमोद महाजन वॉज शुअर की काही झालं तरी सरकार आपलं जाणार नाही, सरकार पडणार नाही, तेवढे दोनशे बहात्तर जागा ते जुळवाजुळव आपण केलेली आहे, काही अडचण येणार नाही. त्याप्रमाणे सगळी मोर्चेबांधणी झालेली होती. विश्वासदर्शक ठरावाचा दिवस उजाडला आणि तेव्हा मजा झाली अशी की जी एम बालयोगी हे अर्थातच तेलुगू देसम पार्टीचे खासदार हे सभापती होते आणि मग ठरावाच्या बाजूने मतदान, ठरावाच्या विरुद्ध मतदान. आता याच्यामध्ये अविश्वास ठरावावर मतदान सुरू झालं आणि मतदान सुरू झाल्यानंतर खरं तर तशा अर्थानं भाजपकडे बऱ्यापैकी बहुमत होतं, दोनशे बहात्तरचा जादुई आकडा होता सुद्धा, पण ते थोडक्यात गडबड झाली आणि एका मतानं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कोसळलं. एका मत मतानं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कोसळलं. आता मजा बघा, म्हणजे यातली मजा अशी आहे की ते जे सरकार कोसळलं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोण होता तर गिरीधर गमंग नावाचे गृहस्थ, जे खासदार होते, पण त्यापूर्वीच ओडिशाची निवडणूक झालेली होती. ज्याप्रमाणे आत्ता पण ओडिशाची निवडणूक झालेली विधानसभेची, तशी विधानसभेची निवडणूक ओडिशाची झालेली होती आणि लोकसभेची निवडणूक पण झालेली होती. लोकसभा निवडणुकीनंतर सरकार स्थापन झालेलं होतं, ओडिशामध्ये सरकार स्थापन झालं होतं आणि गिरीधर गमंग हे जे खासदार आहेत ते ओडिशाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी दोन महिन्यांपूर्वी शपथ घेतलेली होती, तरी ते या अधिवेशनाला आलेले होते. खरं म्हणजे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांना खासदारकीचा राजीनामा द्यावाच लागणार आहे आणि त्यांना विधानसभेमधून निवडून यावं लागणार आहे. त्यामुळे ते लोकसभेचे सदस्य नव्हतेच गिरीधर गमांग त्या अर्थानं, टेक्निकली जरी असले तरी तसे नव्हते. त्यामुळे गिरीधर गमांग यांनी यांनी मुळामध्ये मतदान करावं की करू नये असा मुद्दा पुढे आला आणि त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात तसा थेट नियम नसल्यामुळे लोकसभा अध्यक्षांनी स्पीकरनं ठरवावं, तुम्हाला तो अधिकार आहे की काय करावं, निरक्षर विवेक वापरावा, तो अधिकार अर्थातच सभापतींचा, त्यांनी ठरवावं की यांनी मतदान करावं की नाही.
यांनी सांगितलं की तुम्ही सत्सद विवेक वापरा आणि मतदान करा. गिरीधर गमंग यांनी मतदान केलं आणि ते मतदान अर्थातच भाजपच्या विरोधामध्ये केलं, एनडीएच्या विरोधामध्ये केलं. त्या एका मतामुळे त्या एका मतामुळे वाजपेयी सरकार कोसळलं. आता गंमत म्हणजे या बालयोगींना हा उद्योग करायची काही गरज होती का? जर हे भाजप बालयोगी हे एनडीए मध्ये होतेच, एनडीएचे घटक होते, तर भाजपचं सरकार वाचावं यासाठी त्यांना प्रयत्न करणं काही फार कठीण नव्हतं. बरं, विधानसभेचे किंवा लोकसभेचे अध्यक्ष सरकार वाचावं यासाठी काय काय प्रयत्न करतात हे आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेलं आहे. बरं, यांना करायचं काहीच नव्हतं. त्यांनी असा निर्णय दिला असता तर विरोधकांनी सुद्धा आक्षेप घेतला नसता की जो माणूस मुख्यमंत्री आहेच ओडिशाचा, त्याला अर्थातच यासाठी मतदान करण्याची गरज नाही किंवा ते करू शकत नाहीत असं ते म्हटले असते. पण त्यांनी तसं केलं नाही, मतदान केलं, वाजपेयी सरकार कोसळलं. म्हणजे मजा बघा, जयललितांनी पाठिंबा अगोदर काढून घेतला आणि टीडीपीच्या बालयोगींनी नंतर बरोबर गडबड केली आणि सरकार पाडलं. दक्षिण भारतातल्या ह्या दोन राज्यांनी, दोन नेत्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं स्थापन झालेलं सरकार एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव मध्ये वाजपेयींचं पाडलं. तुम्ही मजा बघा, तेव्हा सुद्धा जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले तेव्हा एनडीए स्थापन करताना त्यांना फार त्रास झाला. त्यांच्यासोबत तेव्हा शिवसेना होती. शिवसेना वगळता बाकीचे घटक पक्ष हे भाजपच्या हिंदुत्वाच्या आयडिओलॉजीला बळ द्यायला तयार नव्हते. हिंदुत्वाच्या आयडिओलॉजीला आमचा पाठिंबा आहे हे म्हणायला सांगायला तयार नव्हते. हा एक मुद्दा होता. अटल बिहारी वाजपेयींचा चेहरा होता आणि प्रमोद महाजन बाकी सगळे जुळवाजुळव करत होते म्हणून हे होऊ शकलं, पण अदरवाईज दुसरा कुठला चेहरा असेल हे चाललं नसतं. हे लक्षात घ्या. म्हणजे आता या पक्षांना चेहरा कुठला हवा आहे ते पण बघितलं पाहिजे. पण हे नाही, तो मुद्दा वेगळा. मुद्दा असा, लोकसभेचं सभापतीपद एवढं आपल्याला पाहिजेच असा आग्रह टीडीपीने का करावा, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि काही झालं तरी सुद्धा तुम्हाला पाठिंबा आम्ही देऊ, तुम्हाला पाठिंबा आम्ही देऊ, पण तुमचा सभापती झाला पाहिजे, एवढं इंडिया आघाडीने मनावर का घ्यावं? याचा अर्थ कुछ तो कुछ तो गडबड आहे, दया कुछ तो गडबड आहे. ही गडबड काय आहे हे सांगताना थोडासा इतिहास मुद्दाम सांगितलं पाहिजे. म्हणजे उगाच वरवर पाहता मी असं म्हणतोय असं अजिबात समजू नका. एक लक्षात घ्या, म्हणजे जी एम सी बालयोगी यांना लोकसभेचं सभापती करणं हा चंद्राबाबू नायडूंचा ठरवून त्यांनी केलेला निर्णय होता. मुळामध्ये जेव्हा बालयोगी लोकसभेचे सभापती झाले ते साधारणपणे आपण म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. chandrababu naidu हे तेव्हा त्या अर्थानं नुकतेच आंध्र प्रदेशमधले महत्त्वाचे नेते म्हणून उदयाला आलेले होते. एन टी रामाराव यांच्यानंतर तेलुगू देसम पक्षाची धुरा ही अर्थातच चंद्राबाबू नायडूंवर आलेली होती आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्येच ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री पण झालेले होते. आणि ते करतानाच केंद्रीय राजकारणामध्ये सुद्धा आपला एक हस्तक्षेप असला पाहिजे, आपला प्रभाव आणि दबदबा असला पाहिजे असा त्यांचा प्रयत्न होता. त्यांनी बालयोगींना लोकसभेचं सभापती केलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये खरं म्हणजे जागा होत्या एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी जागा होत्या. एकशे ब्याऐंशी जागांच्या भरवशावर भाजपनं हा सगळा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न अपयशी ठरला, कारण अर्थातच तो एका मताचा मुद्दा होता. आता गंमत बघा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सरकार कोसळलं, एकोणीसशे नव्याण्णवला सरकार कोसळलं आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये लोकसभेच्या पुन्हा निवडणुका झाल्या. आता गंमत माहिती आहे का, जे भा सरकार कोसळलं भाजपेचं तेव्हा भाजपच्या जागा होत्या लोकसभेमध्ये एकशे ब्याऐंशी. एकोणीसशे नव्याण्णवला निवडणूक झाली आणि भाजपला जागा मिळाल्या एकशे ब्याऐंशीच. त्यामुळे आता पुन्हा हे सरकार तेवढंच धोक्यात आहे, हे काही सोपं नाहीये याची खात्री भाजपला होती. एनडीए सरकार स्थापन झालं आणि तरीही तरीही चंद्राबाबू नायडूंचा हट्ट होता की सभापती आमचाच. खरं म्हणजे आता हे लोक हादरलेले होते, हे काय होईल माहिती नव्हतं, पण तरीही चंद्राबाबू नायडूंनी हट्ट केला आणि नुसता हट्ट केला नाही, बालयोगी यांनाच पुन्हा सभापती केले गेलं. बालयोगी सभापती झाले एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बालयोगी सभापती झाले पुन्हा आणि निवडणुकीनंतर दोन हजार दोन पर्यंत जी एम सी बालयोगी हे लोकसभेचे सभापती होते. दोन हजार दोन मध्ये त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. तेव्हा त्याबद्दल बरंच काही बोललं गेलं, पण त्यांचा दोन हजार दोन मध्ये त्यांचं वय अवघं पन्नास होतं. पन्नासाव्या वर्षी विमान अपघातामध्ये मृत्यू कसा झाला हे फारसं काही माहिती नाहीये, पण ते गेले आणि ते गेल्यानंतर मग मनोहर जोशी शिवसेनेचे हे लोकसभेचे सभापती झाले. हे लक्षात घ्या की शेवटी शिवसेनेबद्दल तेव्हा खात्री होती, त्यामुळे आता मग मनोहर जोशींना लोकसभेचं सभापती करणं आवश्यक यासाठी होतं. आणि मनोहर जोशींची खास खासियत अशी होती की त्यांना अचानकपणे ऐनवेळी एखादी गोष्ट ऐकू येत नसे, त्यामुळे हे मनोहर जोशी आपल्या सोयीचे आहेत असं कदाचित भाजपला वाटलं असेल, पण त्यांनी ते केलं. मुद्दा असा की ज्या बालयोगींनी सरकार पाडलं एका अर्थानं वाजपेयी सरकार, त्याच बालयोगींना पुन्हा सभापती केलं पाहिजे असा हट्ट चंद्राबाबूंनी धरला. पण असंही नाही की बालयोगी हे फार महत्वाचे नेते होते, म्हणजे लोकसभा सभापती वगळता त्यांच्याकडे कुठलंही पद कधीच नव्हतं, ते कधी मंत्री नव्हते, काहीच नव्हते, एकदा खासदार वगैरे होते, त्यामुळे फार महत्वाचे नेते नव्हते. पण तरीही बालयोगींना पुन्हा एकदा सभापती केलं गेलं. बालयोगी हे कायद्याचे पदवीधर, कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती होत्या, हे खरं आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे मुद्दा मुद्दा म्हणजे हे तुम्हाला मी इतिहास सांगितला, थोडंसं संविधान पण बघितलं पाहिजे. आणि ते मुद्दा मी सांगतो यासाठी कारण ही अख्खी निवडणूक ही संविधानाच्या भोवतीच बऱ्यापैकी लढवली गेलेली आहे. याच्यामध्ये असं म्हटलंय, याच्यामध्ये सभापतींचे अधिकार काय लोकसभेच्या, त्यामध्ये अर्थातच सदस्यांनी शपथ घेणे, प्रतिज्ञा करणे हा आहेच. सभागृहांमधील मतदान, जागा रिक्त असतानाही कार्य करण्याचा सभागृहाचा अधिकार, गणपूर्ती वगैरे सगळं आहे. पण एक महत्वाचा मुद्दा त्यामध्ये आहे, तो मुद्दा मी सांगतोय. संविधान काय म्हणते बघा, सभापती किंवा अध्यक्ष, सभापती किंवा अध्यक्ष किंवा त्या नात्याने कार्य करणारी कुठलीही व्यक्ती पहिल्या फेरीमध्ये मतदान करणार नाही, पण समसमान मते पडल्यास तिला निर्णायक मत देण्याचा अधिकार असेल व तो अधिकार ती वापरील.
जेव्हा समसमान मतं असतील, म्हणजे सभापती पहिल्यांदा मतदान करणार नाही, पहिल्यांदा फक्त बाकीचे लोक मतदान करतील, सभापती मत देणार नाहीत. पण जेव्हा समसमान मतं असतील, जेव्हा लक्षात येईल की दोनशे सत्तर दोनशे सत्तर, तेव्हा मात्र मत देण्याचा अधिकार हा सभापतींना असणार आहे. आणि तुम्हाला हे माहिती आहे की सध्याचं चित्र असं आहे की समसमान मतं अशापर्यंत वातावरण कधीही जाऊ शकतं. अशा वेळी सभापतींचं एक मत किती महत्वाचं असेल हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून म्हटलं की कुछ तो गडबड आहे. एवढं सभापती पदाच्या बद्दल आग्रही का आहे चंद्राबाबू आणि इंडिया आघाडी सुद्धा? म्हणजे सरकार स्थापन झालेलं हे खरं आहे, पण ऐनवेळी काही गडबड करण्याचा तेलुगू देसमचा प्रयत्न आहे का? ऐनवेळी काहीतरी गडबड करण्याचा इंडियाचा प्रयत्न आहे का की सुरुवातीला हे सरकार बनू द्यायचं, आपण त्यामध्ये काही हस्तक्षेप करायचा नाही, पण त्यानंतर मात्र म्हणजे वाजपेयीचं सरकार तेव्हा कोसळलं, तेरा महिन्यानंतर कोसळलं. एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन झालं, एकोणीशे नव्याण्णव एप्रिलमध्ये कोसळलं, तेरा महिन्यानंतर कोसळलं. पण ते सरकार सुरुवातीपासून अस्थिर होतं. एकशे एक्क्याऐंशी जागा होत्या भाजपच्या, आता दोनशे चाळीस आहेत, पण अस्थिरता आहेच. नितीश कुमार, मी मागे म्हटलं होतं, नितीश कुमार हे मुळात राम मनोहर लोहिया यांच्या तालमीत तयार झालेले नेते. नितीश कुमार हे कधीही त्या अर्थानं आयडिओलॉजिकली भाजपला फार काळ पाठिंबा देऊ शकत नाहीत. एक लक्षात घ्या, त्यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा सुरू सुरू केलेला आहे. त्याचा प्रमुख मुद्दा हा जातनिहाय जनगणनेचा आहे. आणि त्या सुरात सूर मिसळत इकडे अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांनी सुद्धा नरेंद्र मोदींना पत्र पाठवलं आहे आणि जातनिहाय जनगणना हा मुद्दा महत्वाचा आहे हे सांगितलेलं आहे. सगळ्याच अनुषंगानं समान नागरिक कायदा, सगळे मुद्दे जे आहेत या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगानं नितीश कुमार यांची वेगळी मांडणी आहे आणि त्या संदर्भात ते कधीही तडजोड करणार नाही, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. कारण त्यांना त्यांचं राज्य महत्वाचं आहे आणि त्यांच्या राज्याच्या अनुषंगानं त्यांच्या राज्यातील समीकरणं हे प्रामुख्याने जातीय समीकरणं आहेत, त्यामुळे त्यांना ते सगळं भान, आणि जातीय समीकरण म्हणजे प्रामुख्याने सामाजिक न्यायाच्या अंगानं ते समीकरण आहे, त्यामुळे धर्मापेक्षा सुद्धा जातीय समीकरणांचा त्या सामाजिक न्यायाचा मुद्दा नितीश कुमार लावून धरतील आणि हे फार काळ चालेल असं वाटत नाही. जर गडबड झाली तर काही होऊ शकतं. chandrababu naidu सध्या ते फार यात पडत नाहीये, त्याचं कारण असं आहे की सध्या ते खुश आहेत. आंध्र प्रदेश आपल्या ताब्यात आलेला आहे. आंध्र प्रदेश ताब्यात आल्यामुळे बराच काळ आंध्र प्रदेशमधून ते बाहेर गेले होते. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यामुळे is happy. Nitish Kumar बिहारचे मुख्यमंत्री आहेतच, पण ते खूप वेळा मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना काही त्याचं कौतुक नाही. त्यांचं लक्ष केंद्रातल्या राजकारणाकडे आहे आणि केंद्रातल्या राजकारणात नितीश कुमारांनी थेटपणे काम केलेलं असल्यामुळे त्यांना माहिती आहे. मी तुम्हाला मागेही म्हटलं, नितीश कुमार हे विरोधकांच्या मनातले पंतप्रधान होते एकेकाळी, त्यामुळे त्यांना काहीतरी करायचं आहेच. त्यांना हे सरकार फार काळ चालेल किंवा चालावं अशी इच्छा असेल असं मला वाटत नाही. नितीश कुमारांच्या मनात आहे हा एक भाग आहे. chandrababu naidu हे आत्ता त्यांना फार काही करायचं नाहीये, पण chandrababu naidu योग्य वेळ येईल. मागेही म्हटलं होतं, चंद्राबाबू नायडूंनी अनेक सरकारांना पाठिंबा दिला हे खरं आहे, पण chandrababu naidu हे युपी येथल्या तेव्हाच्या अनेक पक्षांच्या फार जवळ होते. आता जे इंडिया आघाडीत जे घटक पक्ष आहेत त्यांच्या फार जवळ होते. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की शरद पवार आणि chandrababu naidu यांची फार चांगली मैत्री आहे. मी स्वतः चंद्राबाबू नायडूंना शरद पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी भेटलो होतो, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला आठवत असेल. तर चंद्राबाबू नायडूंचं एकूण या सगळ्या लोकांशी चांगलं नातं आहे. chandrababu naidu फार काळ भाजपसोबत राहतील. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एनडीएचं वाजपेयीचं सरकार, जयललिता आणि chandrababu naidu या दोघांनी का पाडलं? कारण या सरकारसोबत फार काळ राहिलो तर राज्यातली आपली विश्वासार्हता कमी होईल ही भीती जयललितांना होती, म्हणून जयललिता त्या सत्तेमधून बाहेर पडले. त्याचप्रमाणे हे सरकार आपण वाचवलं, जे सहज शक्य होतं हे सरकार आपण वाचवलं तर जयललितांनी योग्य निर्णय घेतला, पण चंद्राबाबूंनी मात्र हे सरकार वाचवलं, अशी आपली प्रतिमा तयार होईल आणि ते राज्यामध्ये आपल्या विरोधामध्ये जाईल. दक्षिण भारतामधल्या नेत्यांना हे उत्तर भारतीय वळणाचं गायपट्ट्यातलं राजकारण पचनी पडत नाही, त्यामुळे त्याबरोबर फार काळ ते राहिले तर त्यांची त्यांच्या भागातली त्यांच्या राज्यातली प्रतिमा मलिन होईल हे भय त्यांना आहे. त्यामुळे चंद्राबाबू नायडूंना काही झालं तरी चंद्राबाबू नायडूंना हे फार काळ काही चालू द्यायचं नाही आणि म्हणून सभापतीपद पाहिजे. आणि मग जेव्हा कधी अशी निर्णायक वेळ येईल तेव्हा अर्थातच सभापती किती महत्वाचा असतो हे चंद्राबाबू नायडूंनी एवढं कोणालाच माहिती नाही. आणि चंद्राबाबू नायडूंकडे सभापतीपद देणं किती अडचणीचं आहे आणि किती धोकादायक आहे हे भाजपपुढे कोणालाच माहिती नाही. त्यामुळे आता सभापतीपद हे महत्वाचं असणार आहे. चंद्राबाबू नायडूंना सभापतीपद हवंय, भाजपला द्यायचं नाहीये. आता लोकसभेचं सभापतीपद नक्की कोणाला मिळणार हा महत्वाचा मुद्दा आहेच, पण एकूण एकूण जे काही चाललंय ते फार इंटरेस्टिंग असणार आहे. काय काय होत आहे ते आपण बघत राहू. पण सभापती पदावरून जे काही गंमत चालली आहे त्या निमित्तानं मला फक्त बालयोगींनी जो निर्णय दिला आणि वाजपेयी सरकार पराभूत झालं एका मतानं, म्हणजे एक मतानं आणि एका मतानं याच्यामध्ये फरक असतो ना. एकमतानं सरकार आलं, एकमतानं विजय झाला, किंवा कुठली निवड एकमतानं झाली असं आपण म्हणतो, पण एकमतानं जसं आहे तसं एका मतानं हे मात्र म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये एका मतानं आतापर्यंत कुठलंही सरकार पडलेलं नाही. एका मतानं सरकार पडणं हा जो इतिहास घडलेला आहे तो चंद्राबाबू नायडूंनीच घडवलेला आहे. तेव्हा त्यांच्याकडे बारा जागा होत्या, आता अठरा जागा आहेत, त्यामुळे त्यांचं बळ आणखी वाढलेलं आहे. आता भाजपच्याही जागा वाढल्यात हे खरं आहे, पण तरीसुद्धा चंद्राबाबूंचंही बळ वाढलेलं आहे. त्यामुळे एकूणच चंद्राबाबू काय करतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि चंद्राबाबूंना अर्थातच गोंजारण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीचा सुरूच आहे, त्याला किती यश मिळतं ते आगामी काळात कळेल. पण एकूण बरंच काही घडणार आहे, बरंच काही घडू शकतं असं दिसतं आहे. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.